Hello friends, good morning friends. आम्ही सध्या रंजू आईच्या घरी आहोत. अक्षय मामानं, मम्मीनं आणि अजय मामानं पिल्लूसाठी डेकोरेशन केलं आहे. हे आहे मम्मीकडून पिल्लूसाठी गिफ्ट. एकुलती एक या बिस्कुटाची खारी ग.
काय काय चाकी काय ते चॉकलेट द्या आधी तिच्या हातात तिकडल्या. हजार <laughs> मूड बंद करायच्या पहिले दिलं पण.
ती मशीन एकच बस झालं डॅडी.
<laughs>
पिल्लू, ए पिल्ला.
चिमणे, हा चिमणे.
ती तिकडं तोंड केलंय तिनं. बब्बू, इकडं इकडं.
तो असं फिरत फिरत येणार.
हम्म, हा हा, पाय ना, बब्बू म्हणलं तर पाहिलंय.
मला ते कोणच नाही घेत.
अरे तू तर मी इकडे गेले तर तू पुरं हे करून टाक.
अरे असं मग ते बोलताना दिसत ना त्याच्यात.
जाऊ का मी इकडं?
इकडे पाय बाई, बोट काढा, हात काढा ना.
थोडा असा चेहरा पाशी
गुडिया, ए गुडिया.
ए तिकडे, ए तिकडे, ए तिकडे, ए टकडे, ए टकडे.
हा, तिकडे पाहते, हसा लागली. थोडी मान करतो का आता तिची नीट?
थोडा फुग्यापाशी घे मग कॅमेरा. अरे फुग्यापाशी घे ना, मग माझा हात येईल ना.
हा, असं ना.
हट.
तू थोड हम्म.
बघू का गुडिया राणी.
बाई माझ्याकडे पाय ग बाई.
अगं बाई इकडं पाय ना.
सोना.
अरे अरे चड्डी का मग मोठी घातली तिथं? बाई चड्डी कोणाची घातली?
चॉकलेट देते दादा.
हा ये एक चॉकलेट दर बाई. काय ते पाय ना.
आधी दोन्ही पप्पाला द्यायला
हा, काय बोला ना, बोल ना बाई, बोल ना, काय आहे?
अरे अरे दोघं भाऊ जा ना आधी मग तिला झालं तुझं आता परत काय बोलू नका ना.
अरे अरे
जा रे बघ.
थांबल सरक बाई बॉबी.
हाव ना.
अक्षय इकडून ये, इकडून पप्पाच्या जागे येऊन ये.
अरे माझा व्हिडिओच नाही काढी ती.
अक्षय, अक्षय पप्पाच्या जागे येऊन जाय तू. तिला खेळू. हा
पाठी
नाही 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 देत नाही.
ताई हे लवकर लवकर.
आणि
शिटी वाजव, शिटी वाजव, शिटी वाजली का?
हा चाल. हात धरा दोघं बी तिचा. आजी तिचा हात पकड, हातात हात.
बोल ना शालिनी, काय शीट सवर डॉक्टरनी हो.
नाही नाही तसं खेळावायचं, खेळायचं.
ए बाई ना शिकेली वाटतं.
मी नंतर.
अबे पुरी का शिट्टी वाजली का हसती पाय ना.
किती वाटते का असं तिकडे पोरगी?
हा हा काही नाही होत.
टाकलं तर काहीच नाही होणार ना.
छकुली म्हण, छकुली छकुली.
आई इकडे बलून दे.
फोनवर पाय पकडून जड आहे ते.
नजर आहे दाखवा.
तुला चॉकलेट आहे ना, कोणाला द्यायची नाही. एलईडी चॉकलेट, चॉकलेट येते
इकडेच बाजी आली.
बॉबीला दे.
दिदू ए हळू
इकडे बघा. तिकडे कोण पाहते यार, इकडे. मी बस मी बाजूला आहे ना, तिची दीदी बाजूला आहे म्हणून तिकडे पाहते.
बस बस.
मला फोन दे.
एक मिनिट थांब.
तुला ना आता फोनवरती तर बसते मग.
ताईचं तुमचं सामान
तो कुठे म्हणा हे काय ना.
तुम्ही तिकडे कुठे चालले?
ते आटकून आटकून नाही दिसायला पाहिजे असं सगळं.
नाही,
काय तिचं होतं ते आटकत आटकत राहते तिच्यावर.
चल चल.
बरं इकडे
स्माइल करत आहे.
हे पूर्ण दाबायचं.
ही माझी मैत्रीण आहे. फ्रेंड्स, ही माझी मैत्रीण आहे. हाय फ्रेंड्स. मामी, तुम्हाला आमच्याकडून गिफ्ट.
आम्ही घाला गाऊन.
अजय, अक्षय, चला जेवायला या ना. चांदनी,
चिकन लेग पीस.
चाल ना, चल जेवण म्हण ना.
फ्रेंड्स, या जेवायला.
हम्म.
जेवणात आहे बिर्याणी,
आणि काय आहे?
कोशंबीर
हम्म.
आणि आहे कोशंबीर
हम्म.
आणि आहे
इकडून इक बाजून माझ्या म्हणना या फ्रेंड जेवायला.
फ्रेंड या जेवायला,
<laughs>
आम्ही बिर्याणी बनवली. फ्रेंड या जेवायला.
हम्म दो किंमत घे ना.
घे ना, मी एवढी खाणार नाही. ए पिल्लू, पिल्लू, ए चिक्कू, ए चिक्कू.
फ्रेंड्स, मी माझ्या दुसऱ्या आजीच्या घरी आले आहे.
मग मेकअप करा ना मग.
करीन ना मग मी करीन नंतर. आपण नंतर कुठेतरी फिरायला जाऊ ना तो.
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday आजी.
का काल म्हटलं ऑकेजन काय आहे तुम्हाला द्या, म्हणजे हा म्हणजे काय ऑकेजन आहे, मला नंतर स्टेटस पाहायला मी म्हटलं
नाही, तसं काही ठरवलं नाही. सकाळी अंकलनं किती उशीर मला बर्थडे विश केलं नव्हतं, फक्त धडकनचेच होतं ध्यान.
अंकलच्या ध्यानात होत आहे ना स्टेटस पाहायला. हा तर हॅपी हॅपी बर्थ बर्थडे.
धन्यवाद.
हा तर दिसाय मी
हात मी दाखवायचा thank you Mrs Salve, Vinod Salve आहे ना.
क्यों मला मला ए नंगू नंगू पुंगू,
मंगू पुंगूला चड्डी घालणं चालू आहे.
एक रात्र राहून आम्ही दुपारी दुसऱ्या दिवशी घरी गेलो आहे दुपारी.
अरे मागून कर ना.
बना नको, बना नको, तुला गरमा लागले.
चाल जा का,
पापू पापू पापू, ए गुडिया पापू दे ना.
बस ग बस, बाळाजवळ बस.
पप्पी घे ना.
बॅग कुठे आहे ग?
घे ना.
Bye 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 bye
तुला बाय कर.
bye bye. तू कर, तू कर.
बाय बाय दी आती मग.
हा, चला मग जाऊ का?
मटकाचे हॅपी बर्थडे राहिल्यावर लोक.
लोक तर बोलवत नाही, शेजाऱ्याला गोळा करू करू परेशान.
चला जाऊ का हो? सांगा अंकलला. अहो ओम कुठे आहे? हा सांगा सांगा, मग जाऊ दे. चला पप्पा मम्मी
ओके.
अक्षय सावलीतच थांब.
बाय पिल्लू.
जाऊ का? बाय बाय पिल्लू.
मला एक पप्पी घेऊ दे पिल्लूची.
मटन मार.
चल जाऊ का? चालेल.
आरामान जा.
हा हा.
फ्रेंड्स, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करा.
रंटू आहे, thank you biryani पाठवल्यासाठी. गरम गरम बिर्याणी.
Friends, thanks for watching.